स्विमिंग पूलमधून बाहेर आल्यानंतर काही मिनिटांनी मी व्यासपीठावर उभा राहिलो आणि आपल्या राष्ट्रगीताचे बोल हवेत गुंजले. तेव्हा त्या 9 गोळ्यांच्या वेदना, माझ्या दुखापतीच्या अथक यातना आणि पुनर्प्राप्तीचा खडतर प्रवास हे सगळं हवेत विरघळलं. त्यानंतर अर्धशतक उलटून गेलं, मात्र अजूनही त्या स्मृती जिवंत आहेत. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या अशाच राहाव्यात अशी माझी इच्छा आहे. हे वाक्य आहेत Murlikant Petkar यांचे. हेच Murlikant Petkar म्हणजे भारताचे पहिले पॅरा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते आणि भारतीय लष्कराच्या Corps of Electronics and Mechanical Engineers म्हणजेच EME मधील एक मोठे दिग्गज. त्यांच्याच जीवनावर आधारित असणारा Chandu Champion हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय आणि या चित्रपटावरती कौतुकाचा सुद्धा वर्षाव होतोय. मात्र या मराठमोळ्या Murlikant Petkar यांचा खडतर प्रवास कसा आहे, अपंगत्वावरती मात करत देशाला त्यांनी पहिलं पॅराऑलिम्पिक सुवर्णपदक कसं मिळवून दिलं आणि त्यांच्या जीवन प्रवासाची बॉलिवूडने दखल घ्यावी असं काय आहे, हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Murlikant Petkar यांचा जन्म 1 नोव्हेंबर 1944 रोजी महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात झाला. लहानपणापासूनच त्यांना खेळात जास्त रस होता. त्यांना कुस्तीचीही आवड होती. ते अनेक वेळेस कुस्तीच्या आखाड्यातही दिसायचे. वयाच्या 12व्या वर्षी त्यांनी गाव प्रमुखाच्या मुलाचा कुस्तीत पराभव केला होता. तेव्हा या विजयानंतर संपूर्ण गाव जल्लोष करेल असं त्यांना वाटलं होतं. मात्र असं काहीही घडलं नाही आणि उलट त्यांच्या कुटुंबियांना या प्रमुखाच्या लोकांनीच धमकावलं. या विजयासाठी मुरलीकांत यांना त्या काळी 12 रुपये मिळाले होते. तेव्हा सततच्या धमक्यांमुळे त्यांनी ते 12 रुपये घेऊन घरातून पळ काढला. काही दिवसांनी मुरलीकांत हे सगळं विसरले, मात्र भविष्यात गाव आणि संपूर्ण जग आपल्या याच यशाचा आनंद साजरा करेल अशी त्यांनी कल्पनाही कधी केली नसावी. Murlikant Petkar हे मोठे झाल्यावरती भारतीय सैन्यात दाखल झाले. इथं सुद्धा त्यांनी त्यांची आपल्या खेळाची आवड जोपासली होती. तेव्हा इथं त्यांनी बॉक्सिंगला सुरुवात केली. 1964मध्ये टोकियो इथे झालेल्या इंटरनॅशनल सर्व्हिसेस स्पोर्ट्स मीटमध्ये सुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. 1965मध्ये मुरलीकांत यांची सियालकोटमध्ये नियुक्ती झाली. सप्टेंबर महिन्यात भारत आणि पाकिस्तानमध्ये इथं युद्ध सुरू झालं. तेव्हा मुरलीकांत सुद्धा या युद्धात सहभागी झाले होते. याच युद्धादरम्यान पाकिस्तानी सैनिकांशी लढत असताना त्यांना 9 गोळ्या लागल्या. तर या सगळ्या गोळ्या काढण्यात आल्या, मात्र पाठीच्या कण्यातील एक गोळी काढणं अशक्य होतं. एवढंच नाही तर एक ट्रक सुद्धा त्यांच्या पायावरून त्यावेळेस गेला होता. त्यामुळे त्यांचं अर्ध शरीर हे अर्धांगवायूने ग्रस्त झालेलं आहे. या अपघातामुळे त्यांची काही काळ स्मरणशक्ती सुद्धा गेली असावी असा दावा अनेक रिपोर्ट्समधून करण्यात आलाय. मात्र इतकी वाईट परिस्थिती असताना सुद्धा मुरलीकांत यांना अंथरुणाला खिळून राहायचं नव्हतं आणि कुटुंबियांवरती ओझं होऊन सुद्धा राहायचं नव्हतं. तेव्हा त्यांनी पुन्हा एक वेळेस खेळाची मदत घेतली आणि काही महिन्याच्या उपचारानंतरच ते प्रशिक्षकाच्या मदतीने पोहायला शिकू लागले. त्यानंतर त्यांनी पॅराफ्री स्विमिंग प्रकारात पॅरा ऑलिम्पिकची तयारी सुरू केली. काही काळानंतर त्यांच्या या मेहनतीला सुद्धा फळ मिळालं.
जर्मनीमध्ये 1972 साली झालेल्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये त्यांनी 500 मीटर फ्री स्टाईल पोहणं हे अवघ्या 37.33 सेकंदातच पूर्ण केलं होतं आणि त्यामुळे ते भारताचे पहिले पॅरा ऑलिम्पिक जलतरणपटू ठरले आणि त्यांना यासाठी सुवर्णपदकसुद्धा मिळालं. याशिवाय तेल अवीव इस्रायल इथं 1968च्या पॅराऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठीही त्यांची निवड झाली होती आणि या काळात टेबल टेनिसमध्ये Murlikant Petkar हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. तर पेटकर यांच्या पदतालिकेत आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये 12 सुवर्णपदक, राष्ट्रीय स्तरावरती 34 सुवर्णपदक आणि राज्यस्तरीय 40 सुवर्णपदकांचा समावेश आहे. टाटा समूहाने 1965च्या युद्धात जखमी झालेल्या सैनिकांना मदत करण्याचा निर्णय घेतला होता असं सांगितलं जातं आणि यावेळेस मुरलीकांत यांना सुद्धा मदत देण्यात आली होती. मात्र Murlikant Petkar यांनी त्यावेळेस मदत घेण्यास नकार दिला. आपल्या स्थितीवर कुणीही दया दाखवू नये, अपंग असूनही आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो, मदतीची गरज नाही आणि मदतीऐवजी काम द्यावं असं त्यांनी कंपनीला सांगितलं. तेव्हा त्यांचं हे उत्तर ऐकून टाटा कंपनीचे लोक प्रभावित झाले आणि त्यांना टेल्कोमध्ये नोकरीची ऑफर देण्यात आली. त्यानंतर Murlikant Petkar हे 30 वर्ष पुण्यात टेल्को कंपनीत नोकरीला होते. अख्ख्या जगात भारत देशाचं नाव गाजवणाऱ्या Murlikant Petkar यांना मात्र योग्य तो सन्मान वेळेवर मिळालेला नाहीये. त्यांनी 1982मध्ये तत्कालीन सरकारला पत्र लिहित आपण अर्जुन पुरस्कारास पात्र असल्याची विनंती केली होती. मात्र तेव्हा सरकारने त्यांची ही विनंती फेटाळून लावली. त्यावेळेस त्यांना खूप वाईट वाटलं आणि अपंगत्वामुळे आपण या सन्मानापासून वंचित राहिलोत अशी त्यांची धारणा झाली होती. सरकारच्या या वृत्तीनंतर मात्र त्यांनी आपल्या सर्व कामगिरीच्या पुराव्यांचा एक गठ्ठा बनवला, ज्यामध्ये पदकं आणि प्रमाणपत्र होती आणि तो एका कोपऱ्यामध्ये कायमचा लपवून ठेवला. आता या घटनेला बरीच वर्ष उलटून गेली. मुरलीकांत यांना सुद्धा या गोष्टीचा विसर पडला होता. मात्र 2018मध्ये त्यांना एक अचानक फोन आला आणि त्या वर्षीचा म्हणजेच 2018चा पद्मश्री पुरस्कार त्यांना देण्यात येणार आहे असं त्यांना सांगण्यात आलं. तेव्हा Murlikant Petkar यांना या गोष्टीचा अतिशय आनंद झाला. 2018मध्ये राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते देशाचा चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मश्री देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सध्या Murlikant Petkar हे 79 वर्षांचे आहेत आणि ते आपल्या कुटुंबासह पुण्यात राहतात. तर इस्लामपूरचं, सांगलीचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव लौकिक करणारे गोल्ड मेडलिस्ट मुरलीकांत रामचंद्र पेटकर यांच्या जीवनावर आधारित असणारा Chandu Champion हा सिनेमा तुम्ही सुद्धा एक वेळेस अवश्य पहा. तर मंडळी, यांसारख्याच विषयांबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.